आता आराम केल्यानंतर, मीटिंग झाल्यानंतर आता थोडंसं जे राहिलेलं आहे हे प्रेक्षणीय स्थळामध्ये चौंडी येथील ह्या अहिल्यादेवी होळकर जन्मस्थळ जे आहे, तर या ठिकाणचं आपण बरेच बघितलेलं आहे. तर थोडंसं जे राहिलेलं आहे ते बघूयात आणि मग नंतर जाणार आहोत आपण करमाळ्याला. तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
हा अहिल्यादेवीचा विवाह सोहळा या ठिकाणी रेखाटलेला आहे. शनिवार वाड्याच्या समोर अहिल्यादेवी आणि खंडोजी यांचा विवाह होत होता, त्यावेळेसचा हा क्षण. अहिल्यादेवीचं लग्न झाल्यानंतर हे पालखीमध्ये बसून इंदोरला चाललेले आहे. शनिवार वाड्यापासून ही स्वारी पुढे इंदोरला निघालेली आहे, म्हणजे लग्न झाल्यानंतर ते निघालेले आहेत. या ठिकाणी अहिल्यादेवी ह्या हुशार आहेत हे ओळखून मल्हाररावांनी सर्व प्रकारचे शिक्षण जे आहे तर अहिल्यादेवींना दिले. युद्धकौशल्य, बाकी जेवढं काही तर त्याचा देखावा या ठिकाणी केलेला आहे. हा क्षण कुंभेरीच्या किल्ल्याजवळचा आहे आणि हे खंडोजी हे सूरजमल जाटावर स्वारी यांनी केलेली होती आणि खंडेराव अतिउत्साहाने मैदानात गेल्यानंतर सूरजमलने तोफेतून गोळा सोडला आणि या ठिकाणी खंडेरावावर तो येऊन पडला आणि यातच खंडेरावांचे प्राण गेले. तो हा क्षण. खंडेरावांच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवी सती चाललेल्या होत्या, परंतु मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींना विनंती करून सती जाण्यापासून थांबवली. तो हा क्षण या ठिकाणचा. पुढे मालेराव अहिल्यादेवींचे चिरंजीव, तर ते थोडे विचित्र वागणे त्यांचे झाल्याबद्दल अहिल्यादेवींनी त्यांना पण शिक्षा केलेली होती, त्याचा हा क्षण आहे.
अहिल्यादेवींची महिलांची फौज. ज्यावेळेस मल्हाररावांचे निधन झाले आणि मालेराव जे आहेत अहिल्यादेवींचे चिरंजीव, ते दुबळे आहेत, ते व्यवस्थित राज्य करू शकणार नाहीत हे मनात धरून राघोबा दादा जे आहेत तर त्यांनी एक विचित्र म्हणजे प्लॅन मनात केला होता की आपण आता हे जे राज्य आहे ते आपण बळकावायचं, तिथले सुभेदार आपण व्हायचं. ह्या उद्देशाने ते पुण्याकडून स्वारी करण्यासाठी या ठिकाणी आले होते. परंतु अहिल्यादेवीने त्यावेळेस महिलांची पण एक फौज तयार केली की आणि त्यांना सूचना दिल्या की याद राखा, महिला आहे म्हणून मला दुबळी समजू नका, मी सुद्धा युद्ध करू शकते, असं दाखवण्यासाठी ही महिलांची फौज जी आहे अहिल्यादेवींची, तर ह्याचा देखाव या ठिकाणी केलेला आहे. खंडेरावांच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवी सती जायला निघाल्या होत्या. अहिल्यादेवी आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या ज्या काही सवती आहेत तर ह्या सती जायला निघालेल्या असताना या ठिकाणी मल्हारराव होळकर जे आहेत तर त्यांनी ओळखलं होतं की अहिल्यादेवी ही पुढे राजकारण करू शकते आणि आपल्या राज्याला ती सांभाळू शकते, म्हणून तिला सती जाण्यापासून मल्हाररावांनी थांबवलं होतं, तिला सती जाऊ दिलं नव्हतं. त्यावेळेचा हा क्षण. पश्चिम भारतातून उत्तर भारताकडे तीर्थक्षेत्राला दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या लोकांना भिल्ल लोक लुटत होते, मारत होते, त्यांना लुटत होते आणि तो त्रास अहिल्यादेवींना सहन होत नव्हता, कारण ते लोक येऊन अहिल्यादेवींच्या जवळ ज्यांना त्रास झालेला आहे तर ते लोक अहिल्यादेवींच्या पुढे येऊन विनवणी करायची की आम्हाला याच्यातून वाचवा. त्यावेळेस अहिल्यादेवीने एक घोषणा केलेली होती की ते भिल्ल वगैरे जे काय आहेत त्यांना कोणी वठणीवर आणेल तर त्यांना माझी मुलगी जी आहे मुक्ताबाई तर ती मी त्याच्याबरोबर विवाह लावून देईन आणि त्यांना जावाई करेन. त्यावेळेस यशवंतराव फणसे म्हणून जे सरदार त्या सभागृहामध्ये होते तर त्यांनी हा विडा उचलला आणि त्यांनी सगळ्यांना आटोक्यात आणलं. त्यावेळेस अहिल्यादेवींनी स्वतःच्या मुलीचा, मग तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, तर मी त्याच्याबरोबर लग्न लावून देईन असा पण केलेला होता. म्हणून त्यांच्याबरोबर मुक्ताबाईचं लग्न जे आहे तर ते अहिल्यादेवींनी लावून दिलेलं होतं. हेच ते यशवंतराव फणसे आणि यांनी ह्या भिल्लांना पकडून अहिल्यादेवींच्या समोर उभा केलं होतं. तेव्हा अहिल्यादेवीने त्यांना विचारलं की तुम्ही यात्रेकरूंना का लुटता? त्यावेळेस त्या भिल्लांनी सांगितलं की आम्हाला उपजीविकेचं दुसरं कुठलं साधनच नाही. तेव्हा अहिल्यादेवींनी सांगितलं की जे यात्रेसाठी जाणारे लोक आहेत तर त्यांच्याकडून एक कवडी अशा पद्धतीनं तुम्ही जे आपण टॅक्स म्हणतो किंवा आताचा जसा टोल नाका असतो तशा पद्धतीनं घ्या आणि त्यातला एक पैसा ह्या भिल्ल लोकांना द्या आणि यात्रेकरूच्या संरक्षणाची जबाबदारी यांच्यावर द्या, म्हणजे ह्यांना रोजगारही मिळेल आणि हे डाकूगिरी करणार नाहीत. अशा पद्धतीचं एकदम छानसं असं राज्य अहिल्यादेवीने त्यावेळेस चालवलेलं आहे.
हा क्षण जो आहे तो अहिल्यादेवींची मुलगी जी आहे मुक्ताबाई, ती सती जात होती त्यावेळचा क्षण आहे. अहिल्यादेवीच्या घरामधील सर्व महिला ज्या आहेत त्या सती गेलेल्या होत्या. म्हणजे खंडेराव, मालेराव, त्यानंतर असेच जे मल्हारराव, हे सगळे गेल्यानंतर ज्या महिला ह्यांच्या घरातील सती गेलेल्या होत्या, परंतु अहिल्यादेवींना मल्हाररावांनी थांबवलं होतं सती जाण्यापासून. तसंच या ठिकाणी मुक्ताबाई जी आहे अहिल्यादेवींची मुलगी, यशवंतराव फणसे तिचे पती जे आहेत त्यांचं अल्पशा आजाराने निधन झाल्यानंतर ती जेव्हा सती जात होती तेव्हा अहिल्यादेवींनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न खूप केलेला होता, परंतु मुक्ताबाई काही ऐकले नाहीत आणि मुक्ताबाई ह्या त्यावेळेस सती गेलेल्या होता. त्यावेळेचा हा क्षण आहे. अहिल्यादेवी मुक्ताबाईला सती जाऊ नको म्हणून त्यांना विनवणी करत आहे, परंतु मुक्ताबाईने त्यावेळेस ऐकलं नव्हतं आणि ती सती गेलेली होती. अहिल्यादेवी ह्या शंकर महादेवांच्या भक्त होत्या आणि काशीपासून रामेश्वरापर्यंत गंगेचं पाणी पोहोचावं यासाठी ह्या कावडीची व्यवस्था जी आहे ती अहिल्यादेवींनी केलेली होती. अहिल्यादेवींनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि आपल्या राज्यातील जो पैसा आहे तो चांगल्या कामासाठी खर्च केला. त्यावेळेचा हा क्षण आहे. ही आहे होळकरांची राजमुद्रा. तर ह्याच्यामध्ये वर छत्री आहे, त्याच्या खाली सूर्य आहे. सूर्य म्हणजे होळकर हे जरी धनगर असले तरी ते सूर्यवंशी क्षत्रिय कुळातील असल्यामुळे ते सूर्य. त्यानंतर अश्व आहे, एका बाजूला अश्व हा जे युद्धाचं प्रतीक, एका बाजूला नंदी आहे जो महादेवाची भक्त असल्यामुळं ते नंदी त्या ठिकाणी आहे. आणि हे भाला आहे. भाला हा हे शस्त्र जे आहे ते मल्हाररावांचं आवडतं शस्त्र होतं. त्यानंतर तलवार आहे आणि या ठिकाणी दोन पिकं आहेत, लक्षात घ्या. एक पीक जे आहे ते गहू आहे आणि एक पीक जे आहे ते अफू आहे. गहू हे खाण्यासाठी आणि अफू जे आहे ते पैसा मिळवण्यासाठी, अशा पद्धतीचं त्याचं रचना आहे. आणि इथं खाली एक वाक्य दिलेलं आहे, प्राहो मेषो लभ्याश्री करतो प्रारब्धात. ह्याचा अर्थ हे शंकर आणि पार्वतीला जे सांगितलेलं वाक्य आहे आणि त्याचं वाक्य असं आहे की जो प्रयत्न करतो त्याला यश मिळतं आणि जो प्रयत्न करणार असतो त्याला परमेश्वर यश प्राप्त करून देतो, हे त्याचं अर्थ आहे. तर अशा पद्धतीची ही होळकरांची राजमुद्रा. हे अहिल्यादेवींचे शिक्के आणि हे हस्ताक्षर आहे, अहिल्यादेवींचं हस्ताक्षर.